आगामी शिवजयंती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी सिन्नर पोलीस ठाणे आणि MIDC police Thane यांच्या वतीनं निफाड विभागाचे पोलीस उपविभागीय अधिकारी निलेश पालवे यांच्या नेतृत्वाखाली शहरामधील हुतात्मा चौक, खडकपुरा, गंगावेश, लाल चौक, भिकुसा कॉर्नर, गणेशपेठ, छत्रपती शिवाजी महाराज चौक, वावीवेस आदी मार्गांवर पोलिसांचा रूट मार्च संपन्न झाला. या रूट मार्चमध्ये एक वरिष्ठ अधिकारी, 9 अधिकारी, 30 अंमलदार आणि 25 होमगार्ड आदींनी सहभाग घेतला होता.
उद्या शासकीय तारखेप्रमाणे येणारी जी शिवजयंती आहे ती आणि त्याच्यानंतर शब्बे बारातचा सण देखील आहे इस्लाम धर्मियांचा. या सर्व सणांच्या पार्श्वभूमीवर आज या ठिकाणी सिन्नर पोलीस स्टेशन आणि MIDC police station यांच्या संयुक्त विद्यमाने मी पोलीस दलाचा या ठिकाणी दंगाकोप योजना राबवलेली आहे. त्याचप्रमाणे रूट मार्च आयोजित केलेला आहे. या एक्सरसाइजचं कारण हेच असतं की या ठिकाणी आम्हाला पोलिसांची जी शिस्तप्रियता आहे, जी तयारी आहे त्याचं प्रदर्शन करायचं असतं आणि सर्व लोकांना हे आवाहन करायचं असतं की पोलीस आपल्या संरक्षणासाठी, सुव्यवस्थेसाठी या ठिकाणी तैनात आहेत आणि त्याच व्यतिरिक्त कोणत्याही नागरिकाने किंवा समाजकंटकाने कायदा आपल्या हातात घेऊ नये, कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण करू नये, शांतता भंग करू नये, या अनुषंगाने आम्ही सर्वांना आवाहन करत असतो. आणि ह्या सणाच्या निमित्ताने आणि आमच्या रूट मार्चच्या निमित्ताने माझं सर्व सिन्नरकरांना आणि परिसरातल्या नागरिकांना सर्वांना हे आव्हान आहे की आपण येणाऱ्या सणाचा आनंद जरूर घ्या, अतिशय उत्साहाने हा सण साजरा करा, परंतु हा साजरा करत असताना आपल्यामुळे कोणाच्याही धार्मिक भावना दुखवणार नाहीत, जातीय तेढ निर्माण होणार नाही याची देखील आपण दक्षता घ्यायची आहे. आणि आपल्याला जर काही अडचणी असतील तर पोलीस दल सदैव आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. धन्यवाद.